काम करणाऱ्या मजुराला 6-6 महिने मजुरी भेटत नाही.
सुळेंचं विश्लेषण.
तुमचे आमचे पगार 5 तारखेच्या आत होत.
ठाकरेंच्या उपस्थितीत आज आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर
लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची, शरम वाटायला पाहिजे.
सोबत उद्धव ठाकरे संवाद साधणार.
गावातला शेतमजूर आहे त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर, ते लवकर भेटत नाही. एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम त्या ह्याच्यात करतोय शेतात.
पुण्यातील अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार कार्यकर्त्यांचा बैठकीनंतर पुढील निर्णय होणार.
काय तुझा भाव आहे? काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे?
तास शांत राहावं.
पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे.
मुख्यमंत्र्यांचा बच्चू कडूंसोबत संवाद.
मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं मेंढपाळ लोक.
कालावधी घेत नाही, टप्प्याटप्प्यानं सर्व होणार.
तर आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला, त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत 3 महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते.
प्रहार कार्यकर्त्यांच्या आंदोलनानंतर अजित पवारांची बच्चू कडूंना काही झाल्यास सरकारला सोडणार नाही, प्रहार आंदोलकांचा इशारा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासह 17 मागण्या पूर्ण करण्याची मागणी.
त्याला फक्त ई क्लास असेल, फॉरेस्टची जागा असेल, ते काय मेंढर वरचं खातं, खालचं खात नाही, झाडाच्या वरचं तोडतात.
पुण्यात प्रहारच्या आंदोलकांसोबत अरविंद मीडियावर अरेरावी.
तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं.
पोलीस कर्मचारी कॅमेरामनवरच धावून गेले.
आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा,
पोलिसांच्या मगरुरीचा निषेध. पुन्हा असा प्रकार घडल्यास आंदोलन करणार, बच्चू कडूंचा इशारा.
मग कलेक्टरला जोडधंदा द्या, एखादं 2-3 म्हशी द्या बांधून यांच्या इथं, काय हरकत आहे?
बच्चू कडू आज उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार.
तेवढा पगार कमी करा.
सरकारचं लेखी पत्र न आल्यास 16 तारखेपासून बच्चू कडूंचं
विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना 1500च भेटतं, संजय गांधीचेच लाभार्थी आहे.
आम्ही कर्जमाफीचं कुठलंही भाषण केलं नव्हतं. आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी नाही.
आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मरत वाटते हा बच्चू कडूचं यश नाही आहे.
सत्तेत जायला हवं, आमदारांची शरद पवारांकडे आग्रही.
आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उणीव होती शेतकरी एकत्र, मजूर एकत्र, दिव्यांग एकत्र येण्याची, ते उणीव या आंदोलनानं भरून काढली.
मतदारसंघातली कामं अस्पष्ट. भूमिका.
लक्षात ठेवा, भरून काढलेली आहे.
पाऊस पडला की रेनकोट घालणार की छत्री अजून
हे मोठं यश आहे. सरकार येईन नाही येईन, त्याचं कर्तव्य बजावन नाही बजावन. ये आजी ते 65 वर्षाची आहे, तिचं शुगर आहे 450, तरी ते इकून इकून समोर बस, इथे हे घरे हे काय हे काही आमच्या ओळखीची नाही, जातीची नाही, धर्माची नाही, पंथाची नाही. कुठून आली बिचारी, तिला माहीत झालं म्हणे तू बसतो तर मी तू थांबून जावे, मी उपोषणाला बसतो म्हणे. ह्या आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा. आमचे हे पुण्यावरून आले, कडू आहे, गणेशकर आहे, गणेश निंबाळकर आहे, दुधाने आहे, बके 3-4 50 आमचे हे आहे. सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली. शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं, कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसतं. आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण 4 आंदोलन केले आणि हे 5वं आंदोलन आहे. आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहे, जे काही लिहून आणलेलं आहे, थोडं बाई थांब थोडं, हा तिला वरती घेऊन येते, याच्यावर बसो, ह्या स्टेजवर बसो ना, इथं इथं बसो, त्याला उचलून इथं बसो. थोडं थांब मावले, त्यांना जायचं आहे. कर्जमाफी थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहित आहे, ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे. म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सरसगट सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यांना कर्ज भरलं त्याचा पण विषय आहे. आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे, ते विषय घ्यावं लागेल. त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाही आहे, तुम्हाला माहित आहे. आपण 90% कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी. दिव्यांगाच्या बाबतीत असं एकूण 25 मागण्यापैकी आपल्या 5 मागण्या राहिल्या, आपण 20 मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून, सगळ्यात मोठं यश आहे 20 मागण्या. आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय, कारण दिव्यांगांना मानधन ते 30 जूनला वाढवणार आहे, कर्जमाफीचा विषय आहे. ते मला एक गोष्ट थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. तुम्ही तयार आहे सगळे? वैसा भी मरना ही पड़ता है तो फिर आंदोलन करके मरेंगे साले को. तयार आहे? आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे.
आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार मानतो. सगळ्या जाती धर्मातले लोक इथं आले आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक गावात तुम्ही कोणत्याही पार्टीत राहा, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग समिती स्थापन करणार. मतदान असताना कोणाले मारा, आंदोलन असताना आमच्याकडे या. याची तयारी आपण पाच सगळ्या इकडे करावं लागेल. जुनं कर्ज नवीन करणे म्हणजे जुन्या पुनर्गठन करता येतं, पण पुनर्गठनचं व्याजाच्या बाबतीत आपल्याला बोलावं लागेल. मुंबईला जेव्हा मिटिंग येईल, कारण याच्यात एक चांगलं लिहिलं गेलं का जी सक्तीची वसुली आहे ते थांबली पाहिजे. कालच बेलखेडेनं मला, कोण आहे तो माणूस शेतकरी, हा काय नाव आहे, बेलखेडे आरवीतला 1 वाजता आत्महत्या केली. त्याच्या घरी बँकेवाले या पेरणीच्या टाइम मध्ये इतके वेळा गेले आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाले बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येक गावात बोर्ड लावू आपण. म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मरायचं नाही. जो येईन अंगावर आणि आमचं मरण जर जवळ करत असाल तर फक्त मला सांगा, मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही. आणि म्हणून येत्या 8 तारखे 8 दिवसाच्या आत वसुलीची अट रद्द करणे, सक्तीची वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे, या दोन गोष्टी 8 दिवसाच्या आत झाल्या पाहिजे. कमलताई गवई आल्या, त्यांना येऊ नये इकडे, त्यांना घेऊन. बेघर विषय घरकुलांचा मी सभागृहात बोलत होतोय का शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं घर. आपल्या आंदोलनात यश आलं आणि हे घर आता 2 लाखापर्यंत भेटणार आहे गावातल्या लोकांना सुद्धा. हे सगळी तुमची कमाई आहे. आणि ज्यांना जमिनी अतिक्रमणमध्ये आहे, ज्यांचं अतिक्रमणमध्ये आहे पण घर बांधत नावानं होत नाही, तोही विषय आम्ही सगळं मांडलेला आहे, त्यालाही पण व्यवस्थित न्याय भेटन. मच्छीमार, दूध व्यवसायाच्या बाबतीत, कांद्याच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत आणि फळ, आंबा असन, संत्रा असणार, द्राक्ष असेल, केळी असेल, जे काही फळबाग आहे त्यावरही पेरणी ते का MRGS मधून 3+5 ची योजना त्यालाही मंजुरात आमचे भरत गोगावलेनं मान्य केलेलं आहे. आता विषय असा आहे का माली तब्येत काही फार चांगली नाही, मी बोलून राहिलो होशात, पण पोटात किती दुखते मला मला माहित.
बऱ्याच कार्यकर्त्यांना मॅसेज केला, बच्चू भाऊ तुम्ही जर आंदोलन सोडलं नाही, आज अन्नत्याग जर सोडलं नाही तर आम्ही कुटुंबासहित आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे का? तुम्ही नसाल तर मग काय फायदा आहे, कर्जमाफी काय फायद्याची आमच्या? म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान 200-300 मॅसेज माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे. मी दुधा मनस्थितीत आहे, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काल एक जण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर, तुम्ही सोडा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय. दोन गोष्टी आहे, येणारा पाऊस कधी सांगता येत नाही त्याच्यानं, कारण पाऊस नसता सावंत साहेब हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं. पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं 2 ऑक्टोबरला तुम्ही यायला तयार आहे नक्की का? हात वरते करा. अरे तयार आहे का? बगर पैशात यावं लागन. आता एकाच्या लोकांना अधिक 100-200 आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा, सांगू नागपूरले जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीने खेळला होता तो या सरकारच्या विरोधात 2 ऑक्टोबर, तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सगळ्याची तयारी आहे? सगळे तयार आहे ना? आता आपण आज हे अन्न त्यागाचं आंदोलन आपण सगळे, कारण इथे खूप कधी काल तर तो आवारे थोडशाना वाचला नाही तर गेला असता वरते. हे कार्यकर्त्याचाही मी काही अंत पाहू शकत नाही आणि ते माल्याशिवाय उठाले तयार नाही. तिथे हे आजी तर ऐकतच नव्हती. ही म्हणे का मी आता जो दवाखान्यात नेला आहे तो मोहम्मद रिजवान आहे. सगळ्या धर्मातले लोक बसले, सर्व जातीचे लोक बसले आहे. खरं तर हे आंदोलनाला यश ना भाऊ, बच्चू कडूच्या 7 दिवसाचं उपोषण नाही. तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना, तुमचं खरं यश आहे, आमचं यश नाही आहे, तुमचं यश आहे. तुम्ही एवढी गर्दी केली नसती, स्वतःच्या पैशानं आले, शिदोरी घेऊन आले, जेवाची व्यवस्था नाही, काही नाही, आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले, असेच एकत्र राहा. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहोत. या ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहोत. अधिक आंदोलन मजबूत करू, अधिक ताकदवर करू, हाय त्याच्यापेक्षा अधिक.